वातावरण आल्हाददायक स्वरूपाचं हे नैसर्गिक जरी असलं तरी राजकीय वातावरण हे कुठेतरी रडीचा डाव सत्ताधारी खेळत असल्याचं सकाळपासून निदर्शनास येत आहे. मतदान बोगस करून घेणे, गाड्या भरभरून ग्रामीण भागातील मतदान शहरात आणणे हे मोठ्या प्रमाणावर अशा घटना या दुर्दैवाने घडून येत असताना आढळून येत आहे. फ्री अँड फेअर इलेक्शन झालं पाहिजे आणि या सर्वांमध्ये रडीचा डाव हे भाजप आणि त्यांचे मित्रपक्ष हे लढत आहेत आणि यामध्ये शिवसेना एकनाथ शिंदे गटाने तर गुंडागर्दी लावलेली आहे. थेट आमदाराच्या घरातील लोक पोलिसांना लोटपाट करण्याच्या अत्यंत संतापजनक घटना देखील घडलेल्या आहेत. त्यामुळे अशा लोटपाट करणाऱ्यांवर, बोगस मतदान करणाऱ्यावर प्रशासन नेमके कोणते गुन्हे दाखल करणार याकडे लक्ष हे लागून आहे. त्यांनी सदर रक्षणार्थ आणि खलनिग्रहार्थ या स्वरूपामध्ये पोलिसांनी काम करावं आणि प्रशासनाने देखील कुठल्याही परिस्थितीत बोगस मतदान होऊ नये ही त्यांच्याकडून असणारी आमची अपेक्षा आहे.